वराडी जत्रा सरस प्रदर्शन कार्यक्रमाच्या माध्यमातून वराडच्या सांस्कृतिक समृद्धीचे सुंदर दर्शन घडविण्यात आले. यामध्ये खेड्यापाड्यातील महिलांना एक व्यासपीठ मिळावं, ज्यामध्ये विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये तापडिया नगर येथील 71 वर्षाच्या उज्ज्वला देशमुख यांनी संगीत खुर्ची या स्पर्धेत भाग घेतला आणि दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळवून पैठणी जिंकली. उज्ज्वला देशमुख यांच्या 5 वर्षाच्या नातूने त्यांना संगीत खुर्ची खेळायला आग्रह केला, तर नातवाच्या आग्रहावरून 71 वयाच्या आजीने 18 ते 40 वयोगटातील युवतींच्या रेसमध्ये अत्यंत उत्साहीपणे स्पर्धेत भाग घेतला आणि दुसऱ्या क्रमांकावर स्थान मिळवून पैठणी जिंकली. आजीच्या या यशामुळे तिच्या कुटुंबाला आनंदाचा झंकार झाला. तर आजीचा मुलगा वीरेंद्र व सून मोनाली यांनी आजीला उचलून तिचे अभिनंदन केले. उज्ज्वला देशमुख यांनी जिंकलेल्या पैठणीने एक खूप मोठा संदेश दिला आहे. वयावर किंवा शारीरिक मर्यादांवर लक्ष न ठेवता भाग घेण्याची इच्छा आणि आत्मविश्वास आजीने सर्वांना शिकवला. म्हातारपणाच्या खूप गोष्टी स्वीकारल्या जातात, परंतु आजीने दाखवून दिले की इच्छाशक्ती आणि उत्साह असला की कोणतेही आव्हान पार करणे शक्य आहे. त्यांच्या या यशाने युवा पिढीस प्रेरित केले आहे की वयाची काहीही अडचण नाही, जर आपल्यात आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही गोष्टीत यश मिळवता येते.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.